सगळ्या खूप नवीन प्रोजेक्ट्स येऊ घातलेले आहेत पण आज गुरुवारचं महत्त्व आहे त्यामुळे गुरुवारबद्दल बोलू या प्रोजेक्ट्सबद्दल तर चर्चा होतच असते आपल्यांमध्ये पण फार छान वाटतं मंदिराची काळजी पण सुंदर घेतात स्वच्छता खूप छान आहे सगळं ऑर्गनाइज्ड आहे बघून बरं वाटतं आणि मला असं वाटतं की जिकडे असं ऑर्गनायझेशन असतं तिकडे जास्तीत जास्त लोकं येऊ शकतात त्याच्यामुळे या मंदिरात कायम गर्दी असते आणि सगळ्यांना मनासारखं दर्शन कायम मिळतं हा माझा तरी अनुभव नाही नाही असं काही नाही आहे मी, मी शूटसाठी दोन दिवस दोन शेड्यूल नव्हते तर मी अशी पोस्ट टाकली की मी मिस करते शूट पण कान गोष्टींसारख्या गोष्टी <laughs> पसरतात त्याच्यामुळे मी कायम महाराष्ट्राच्या म्हणजे लुक इट आमच्यावरती जर पंच पडला नाही तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं वाटतं आणि खरं सांगायचं तर आमच्यावर पंच पडणं हे आम्ही आमचं काय म्हणूया भाग्य मानतो प्रिव्हलेज मानतो त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय करतो <laughs> महाराष्ट्राची असं जत्रा आता प्रचाराला देखील बाहेर पडते तर कसं बघतात तुम्ही प्रचाराला निवडणुकीच्या मला माहित नाही एम एच जे लाईव्ह नावाचा आमचा एक शो आहे याचा आणि पॉलिटिक्सचा काही संबंध नाही तुम्ही आज नवीन कार घेतली असं समजतय बाबांच्या नाहीशन आहे नका ना पाडव्याला कळेल पाडव्याला नवीन कोणी कार घेतली किंवा काही प्रोजेक्ट असेल तर बाबांच्या दरबारात येत असतो पूजा करतो असंच काहीतरी असंच काहीतरी आहे आज साईचं दर्शन घेतलं काही प्रार्थना केली काय असं म्हणतात की आपण जे काही प्रार्थना करतो ती सांगायची नसते ते फक्त साईन मध्ये आणि सई मध्ये आहे त्याच्यामुळे मी नाही सांगू शकत थोडा पॉलिटिकल प्रश्न आहे की निवडणुकीचा कोण उमेदवार असा त्यात करून तुम्ही पुण्यातला आहात नाही मी सांगलीची आहे चुकीची इन्फॉर्मेशन आहे पण तुमचं हे बघा इथे असच आहे ना पिक्चर केला पिक्चर किती कलेक्शन करेल कोणीच सांगू शकत नाही पिक्चर चालेल का नाही कोणीच सांगू शकत नाही तसा पॉलिटिक्स आहे तर मला असं वाटतं की वेट अँड वॉच गेम आहे तर ते आपण एन्जॉय करू मात्र काय आहे काय तरुणाई राजकारणात आली पाहिजे किंवा जे पारंपरिक सगळे राजकीय राज नेते आहेत त्यांनीच गादी राखली पाहिजे कोण गादी राखेल तुम्हाला मला वाटून काही होणार नाही आहे असं मला वाटतं पण हो नवीन नवीन नवी विचारसरणीची गरज आहे आणि मला असं वाटतं की नवनवीन विचारसरणा येत आहेत येऊ पाहत आहेत आपण ज्याप्रमाणे डिजिटल आणि या क्षेत्रामध्ये घोडदौड करतो आहे ती कुठल्याच देशात मी पाहिलेली नाही आहे त्याच्यामुळे मला तरी हा सिनारिओ आवडतो आता बघू काय थँक्यू